हॅलो मित्रांनो, मी अमीर शेख आणि आपण पाहतात माझा G news Maharashtra news channel. मित्रांनो, आज आम्ही गुबाळच्या ग- गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये जाणार आहोत आणि मी तुम्हाला आमच्या गुबाळ गावाच्या मानाचा जो गणपती आहे त्या गणपतीच्या मिरवणुकीमध्ये तुम्हाला अ, पारंपरिक पद्धतीचे वाद्य वाजवून मिरवणूक काढण्यात आली आहे. तर चला मग आपण जाऊयात आता गणपती विसर्जनाच्या मिरवणूक. हा तर मित्रांनो, हे बघू शकता आपण अ, आमच्या गुबाळ तालुका औसा येथील गणेश विसर्जनामध्ये मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य हलकी आणि दौंडी लावून मिरवणूक काढण्यात आली आहे गणरायाची. आपण बघू शकता हे गणपती गणेश विसर्जनामध्ये यावेळेस डॉल्बीला शासनाकडून बंदी आल्यामुळे याचा अ, पूर्णपणे अ, गुबाळमध्ये याचा पालन करण्यात आला असून आपण बघू शकता हे पारंपरिक पद्धतीचे हलकी लावून आज गुबाळमध्ये अ, गणेश विसर्जनाची मिरवणूक चालू आहे. आपण बघू शकता हे नवतरुण सार्वजनिक गणेश मंडळ गुबाळचे सर्व सदस्य व गावातील नागरिक कशा प्रकारे अ, हा एन्जॉय करत आहेत. फटाक्याचे आवाज उडवून, फटाके उडवून आणि पारंपरिक पद्धतीचे असे वाद्य वाजवून अ, मिरवणूक काढण्यात आली आहे. आपण बघू शकता हे दृश्य. या पारंपरिक अ, वाद्यामध्ये एक तरुणाईचा वेगळा असा जल्लोष आपणास पाहायला मिळत आहे. हे बघू शकता आपण कशा प्रकारे मुलं एन्जॉय करतात, तरुण मुलं एन्जॉय करतात. अतिशय उत्तम प्रकारे हे गुबाळमधील गणेश मूर्ती मिरवणुकीमध्ये बघू शकता आपण.